हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो, अपात्र बहिणीला 4500 रुपये मिळणार म्हणजे मिळणार अशी सरकारने सर्वात मोठी अपडेट या ऑगस्ट महिन्याची दिलेली आहे. ज्या बहिणींना 14व्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे, सोबतच ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये त्यांना सुद्धा त्यांच्या हप्त्यांची आतुरता लागली आहे. तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कोणत्या कोणत्या महिन्याची आतुरता लागलेली आहे, कारण की आता सरकारचा नवीन मोठा निर्देश आलेला आहे, नवीन मोठा संदेश आलेला आहे की अपात्र बहिणींना 4500 रुपये मिळणार म्हणजे मिळणार. याची खुशखबर मी व्हिडिओच्या पुढे तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही काय करा, कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुम्हाला कोणत्या महिन्याचा हप्ता भेटलेला नाही याची कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. सोबतच बघा, हा आत्ताचा सुंदर मेसेज आहे, एका लाडक्या बहिणीने आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकला की तो मेसेज मी तुम्हाला पहिल्यांदा वाचून दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की काय आहे म्हणून. आम्हाला पंचायत समितीमधून कॉल आलेला, अपात्रित यादीत नाव आहे, म्हणजे एक लाडकी बहीण आहे, त्यांचं नाव कशामध्ये आहे, अपात्र यादीमध्ये. तीन म्हणजे म्हणून 3 जणांचे लाभ सुरू होते, त्यांच्या घरामध्ये 3 जणांचे लाभ सुरू होते. आता यादीत माझे आणि मम्मीचे नाव आले आहे, मी विवाहित आहे, पण राशन कार्ड वडिलांचे जोडले होते. म्हणजे काय झालं आहे, सासू असेल, सून असेल आणि मुलगी असेल. मुलीचं लग्न झालं, आता सून आणि आई राहिली, सून आणि आई राहिली या दोघींना सुद्धा लाभ मिळाला पाहिजे, सून आणि आईला. आणि सोबत ही मुलगी लग्न करून आपल्या हजबंडकडे गेली, बरोबर, तर त्यांना सुद्धा लाभ मिळाला पाहिजे. म्हणून त्या पंचायत समितीमधून त्यांना काय म्हणण्यात आलं की तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट जोडा, मॅरेज सर्टिफिकेट जोडा आणि हे तुमचे जून आणि जुलै महिन्याचा जे हप्ता आहे या तिन्ही महिन्यांचे पैसे मिळतील म्हणून सांगितलेले आहे. तर बघा, सरकारनेच आपली मागणी उचलून धरलेली आहे. लाडक्या बहिणीनो, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे की ही मागणी होती आपली जून आणि जुलैची, ही मागणी आता सरकार आपल्याला देणार आहे. सेम स्टेटमेंट आदिती तटकरे मॅमने सुद्धा दिलं होतं की ज्या बहिणी जून जुलैमध्ये अपात्र ठरणार आहेत किंवा ठरलेले आहेत त्यांना आम्ही सर्वांना जून जुलैचे पैसे देणार आहेत. तर चला लाडक्या बहिणींनो, ही अत्यंत महत्त्वाची न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं, जेणेकरून आता तुम्हाला ते मिळणार म्हणजे मिळणार. आणि समजा सरकारने असं केलं नाही तर आपण सरकारला आता जागा नक्की करणार आहोत, बरोबर. पुढच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना बघून घेऊ, हे तर नक्की राहिलं आता. त्यानंतर या जिल्ह्यांमध्ये नुकतीच पडताळणी झालेली आहे. बघा, जळगाव, धुळे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांमध्ये पडताळणीला वेग आलेला आहे, पडताळणी सुरू झालेली आहे. तरी लाडक्या बहिणींनो, तुम्ही या जिल्ह्यांपैकी असाल किंवा दुसऱ्या जिल्ह्यांपैकी असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचेल की पडताळणी सुरू होणार आहे. बघा, तुम्ही जर बघितलं असेल माझा कालचा व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की नवीन यंत्रणा सुरू केली जाणार आहे आपल्या या एक्झामसाठी, म्हणजे एक्झामसाठी म्हणतो की पडताळणीसाठी. तर पडताळणीमध्ये जर आपण बघायला गेलो तर आपल्याला पंचायत समितीने डायरेक्ट पडताळणी करायला सुरुवात केलेली आहे आपली. सोबतच पंचायत समिती आणि अजूनही यंत्रणा सुरू करण्यात येणार आहे की लवकरात लवकर लाडक्या बहिणींची जी पात्रता आहे किंवा पडताळणी आहे लवकरात लवकरात लवकर व्हावी. सोबतच मला हे म्हणायचं आहे की आता अपात्र बहिणींना घाबरण्याचं काम नाही. आणि ज्या माझ्या पात्र बहिणी होत्या जुलै महिन्यामध्ये, बरोबर, ज्यांना 13वा हप्ता मिळाला, यांचीही नवीन यादी आलेली आहे. ती वेबसाईटला तुम्ही बघू शकता, तुमच्या ॲपमध्ये बघू शकता, तिथे तुम्हाला पात्र आणि अपात्र दिसेल. तर 14वा हप्ता सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळावा हीच माझी सरकारकडे विनंती आहे. आणि सरकारनं तो तुम्हाला 8 ते 13 सप्टेंबरच्या इन बिटवीन मध्ये देणार आहेत, अशी सुद्धा एक जाहिरात लवकरात लवकर द्यावी की नवीन कधीपर्यंत ते तुम्हाला मानधन देऊ शकतं याची अपडेट सुद्धा सरकारने द्यावी, अशी सरकारकडे माझी विनंती आहे. चला तर मग लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला सुद्धा तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अपात्र बहिणींना थोडासा धीर मिळेल आणि लवकरात लवकर सरकार आपला जो जून जुलै ऑगस्टचा जो हप्ता आहे तुम्हाला देईल. चला तर मग नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.